आज एक आपण अ, अद्रकीला बेसल डोस देण्याचं जुगाड, नवीन जुगाड आपण त्याची माहिती घेणार आहोत. अद्रकीला बेसल डोस द्यावा लागतो आणि ते काय करतात की लोक डवऱ्याने असे रेगा ब- मारतात आणि मजुरामार्फत असं वाकून त्याला प्रत्येक सरीमध्ये त्याला खत देतात. मग त्याला वेळ पण जास्त लागतो. ते प म्हणजे प फार कष्टदायक पण पद्धत आहे, म्हणजे अ, असं वाकून द्यावं द्यावं लागत असल्यामुळं. तर अ, छत्रपती संभाजीनगर ज- जिल्ह्यामधील अ, एका शेतकऱ्यानं हे बैलाच्या मदतीनं एक खत देण्याचं, बेसल डोस देण्याचं एक जुगाड केलेलं आहे. हे जुगाड कसं आहे आणि त्याचा वापर कसा केला जातो याची आपण माहिती घेणार आहोत. मी पहिल्या वेळेस पाहतोय अशा प्रकारचं बेसल डोस देण्याचं जुगाड. अ, खत हां.
आम्ही ते हातानेच टाकायचो आणि त्यातलं जे पावडर आहे ते बऱ्यापैकी उडून जायचं आणि पावडरमध्ये मायक्रोन्युट्रिएंट असल्यामुळे ते पाहिजे तेवढं आपल्याला त्यात मिळायचं नाही आणि वाकून टाकावं लागतं, त्याच्यामुळे कंटिन्यू हा त्रास होतो, कमरेचा त्रास होतो.
उडून जायचं. हां हां. त्रास होतो, कंबर कमरेचा त्रास होतो. हां. ही फक्त साचा तुमचा पेरणी यंत्राचा मक्याचा.
हा, हे जे आहे ते जुनं पेरणी यंत्र होतं मक्याचं आणि बाकी याच्यामध्ये आपण विकत काहीच आणलेलं नाही, सगळं घरचं आहे.
हां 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 हां.
जुना जार होता, एवढं फक्त हे पाण्याचं जार आहे.
ज्वार कायचा हा? कापला खालून.
हो, तो काप कट केला आणि हे त्याला एक फ्रेम करून घेतली आपण जार हा सपोर्टसाठी.
हां. आणि हे काय? सपोर्ट. हां हां.
आणि हा एक कॉक आहे जिथं आपल्याला हा एका बेडला आपल्याला किती खत लागतं, सुरुवातीच्या एका बेडला आम्ही ते मोजून त्यात टाकून घेतो.
हे कॉक आहे का? हां
मग त्याची स्पीड, बैलाची स्पीड आणि याची कॉकची हे किती टाकायचं हे एकदा मॅच झालं तर मग त्याच्यामध्ये बिलकुल व्हेरिएशन येत नाही, एक दोन पाच टक्के व्हेरिएशन येतं फक्त.
हां हां.
हे पंधरा किलो याच्यामध्ये खत घेतलंय आपण.
मग एका सरीला पुरतं होय.
हा नाही, आता याचे जाताना साडेसात किलो पडणार आणि येताना पूर्ण साडेसात पडणार, तो खाली होणार जार.
हां. मग हां.
एखादा किलो उरलं तर त्यातलं एखादा किलो त्यात हे होईल, हे होणार.
म- मोजून घ्यायचं म्हणजे किती लागते ते.
हा, एका बेडला आपल्याला किती, एका एकरला आपल्याला शंभर किलो आहे आणि जर वीस बेड आहे तर मग ते एका बेडला पाच किलो खत येणार.
हां हां.
अशा टाईपचं त्याला आपल्याला हे करावं लागणार, प्रत्येक बेडला मोजून मग त्या पद्धतीचं आपण वापरणार.
बरं बरं. हां, बरं. आता ही ही तुम्ही इथं तर नरसाळा बसवलं आहे आणि त्याला दोन नळ्या आहेत ह्या, म्हणजे खाली खत पडायला.
हो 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 हो.
आणि खाली काय हे?
हे खाली आता इथं आपण पोतं बांधलं याच्यासाठी की हे थोडंसं जाड तास होण्यासाठी.
हां
आणि हे इथं आता हे जे बेसल डोस आहे तो इथं पडलाय याच्यामध्ये.
हां. आणि ह्या मध्ये काय फन आहे का मध्ये त्याला पुढं?
हा, याला पुढं फन आहे.
हां, इकडे बरं.
हो,
ही फन आहे का?
हा, हे फन आहे.
हां, बर.
म्हणजे जसं आपण डवरं मारतो तसेच दोन फन आहे, एक फूट त्याचं अंतर आहे आणि इथून खत पडतं हे असं.
आणि खत इथून खाली पडतंय. हां, एक मिनिट बघू बरं. बघ पडतंय का तिसरं?
हो हो हो
हां, असं खत पडतंय का? हां. आणि ही म झाकलं जातं का आपोआप?
हो. हे आता बिल झाकले जातं आणि आता याच्यावरती आपण हे जवळपास दोन इंच खोल पडतं.
हां. हे किती खोलीवर पडतं हे? दोन इंच. आणि लागवड किती ह्याच्यावर होती तुमची?
हो हो. लागवड आपली जवळपास दोन इंच याच्या हे लागवड हे
खत हां हां
खाली जातं, त्याच्यावर माती पडते आणि त्या मातीवर आपण लागवड करतो.
बियाणं, अद्रकचं बियाणं म्हणजे अद्रकचं बियाणं म्हणजे त्याला मुळं फुटली की ते खतावर खतावर जातात.
हा बियाणं जे आहे अद्रकचं ते डायरेक्ट ते खतावर हे होणार आणि मग त्याला ते अन्नद्रव्य मिळालं की लगेच वरती हे होणार. म्हणजे ते
म्हणजे प्र प्रॉपर खताचा वापर होतो.
हो हो पूर्ण खताचं, म्हणजे याच्यामध्ये कुठलंही वाया जात नाही आणि पूर्ण जेवढं आहे तेवढं पूर्ण युटिलायझेशन होतं आणि मुळाच्या कक्षेत गेल्यामुळं त्याचा रिझल्ट खूप छान आहे.
हां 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 चांगला आहे.
हा हो,
जी यंत्र आहे एकरी म्हणजे दिवसात किती काम करते?
दिवसात त्यात आपल्या याच्यानुसार आहे.
हां
तसंच आपण एक तीन चार एकर आपण लागवड करू शकतो समजा कंटिन्यू जर जास्त लेबर असलं तर.
हां हां
पण आपण दररोज आता वीस लेबर आहे तर दररोज दोन एकर लागवड आपली होती.
किती चालवायला माणसं किती लागतात?
दोन जण. हो हो, एक जण बैल आणतो आणि एक जण एक कॉक बघणे आणि याला धरणे असं.
दोन जण लागतात. दोन जण कायसाठी? एक जण तर पाच. हां हां मग कधी काही हे होतो का त्याला?
हा, कधी थोडंसं एखादा त्यात खडा जर अडकला तर त्याच्यावर थोडंसं लक्ष ठेवावं लागतं.
हां म्हणजे बंद पडतं ते.
हा, बंद पडतं वगैरे, अडकतं काही काही जर अडकलं तर.
हां हां
पण जनरली तसं काही अडचण येत नाही, अं, चालतं ते रेग्युलर.
बर.
आणि याच्यामध्ये खत फक्त असं घेताना असं आहे की पावडर जास्त नको, दाणेदार खत पाहिजे, म्हणजे ते फ्री फ्लोईंग पाहिजे, म्हणजे ते असं व्यवस्थित पडलं पाहिजे असं.
म्हणजे हां हां पडलं पाहिजे.
हो
बरं बरं. आणि आता ही जर नवीन करायचं म्हणलं तुम्हाला तर किती खर्च आहे?
हो,
खर्च येईल याला?
एक दहा हजार रुपये.
दहा हजार रुपये.
हो, आठ ते दहा.
आणि ह्याला ही चाकं पण दिसत आहेत, हे पलीकडून गेले, ही ही चाकं काय ह्याची?
हा, हे चाक हे चाक जे आहेत आपल्याला याची किती खोली पाहिजे त्याच्यानुसार हे चाक वापरतो आपण.
नाही
आणि याची याची जी काय आपल्याला नाली पडणार आहे, हा किती खोल आपल्याला किती पाहिजे त्याच्यानुसार आपण हे करतो.
खोली कसे कसं म्हणजे खोल किती टाकायची, किती खोलीवर ना? हां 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 मग त्याला ॲडजस्ट करता येतं का त्याला?
आता हे हायेस्ट आहे, याच्यापेक्षा खोल होणार नाही, याच्यापेक्षा कमी खोल लागेल. हा, हे ऍडजस्ट करता येते. इथं नट आहे की याला आपण हाईट कमी जास्त करू शकतो.
हां
ती हाईट कमी जास्त केली की इकडची याची खोली कमी जास्त होते.
करू शकतो. पहिल्या जे पेरणी यंत्र होते त्याला चाक होतं का?
हो, होतं होतं.
होतं ना?
हो, ते इकडे साईडला होतं.
बरं. हां
आता साईडला इथं ते चाललं चालत नव्हतं, मग आम्ही त्याला जुगाड इकडे हे करून त्याचे ऍडजस्टमेंट समोर केली.
हां समोरच्या समोरच्या बाजूला केलं.
अगोदर ते इथं साईडला होतं.
बर बर. मग आता साधारणतः तुम्ही जे मजुराच्या मार्फत जे खत टाकत होता ती पद्धत कशी होती?
हो हो,
म्हणजे काय करायचं सुरुवातीला?
नाही त्याच्यामध्ये खत वाया जायचं.
नाही कसं पण आधी ह्यात दोन वेळी खत टाकावं लागत असेल, मग त्याला मार्किंग कसं करत होते?
हो, त्याला मार्किंग म्हणजे हे डवरं हाणून घ्यायचो अगोदर, असे नाले पडले की मग वरतून खत टाकायचो.
हां महिला टाकायचा.
हा, महिला टाकायच्या आणि मग लागवड व्हायची. मग ते वरती राहायचं आणि अद्रकच्या मुळे खाली जायच्या.
हां किती महिला लागत असेल एकरी तिथं?
त्याला दोन महिला लागायच्या. तर ते आता हा एका एकरला दोन महिला त्याच्यात खतासाठी त्या दोन वाचल्या.
एकराला. त्या दोन महिला ते वाचल्या त्या. हां
आणि इकडे बैल आणायलाही एक जण लागतच होता, एक जण याच्यात ऍड केला.
हां हां
पण हे खताचं काम एकदम छान झालं. याच्यामुळे मुळाच्या कक्षेत गेल्यामुळे याचा पूर्ण रिझल्ट व्यवस्थित मिळतो आणि याच्यातलं पावडर वगैरे जे काय ते उडत नाही काहीच.
हां उडत नाही आणि प्रॉपर डेप्थला पडल्यामुळे पिकाला
हा हा, प्रॉपर डेप्थला मिळाल्या पडल्यामुळे ते मुळाच्या कक्षेत गेलं की लगेच मुळ्या तिथून ऍक्टिव्हेट झाल्या की लगेच त्यांना खाद्य मिळाल्यामुळे पटकन जर्मिनेशन होईल.
बर.